Beed citizen live update. रयतेचे राजे, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज बुधवारी जिल्हाभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. बीड शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास अभिवादन करून शिवजन्मोत्सवाला सुरुवात झाली. आमदार संदीप भैया क्षीरसागर, जिल्हाधिकारी अविनाश पाठक, पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदित्य जीवणे, अपर जिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी, सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष प्राध्यापक सत्येंद्र पाटील, उपाध्यक्ष हाजी नसीम इनामदार, विष्णू वाघमारे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के, राष्ट्रवादी काँग्रेस बीड विधानसभा अध्यक्ष डॉक्टर योगेश क्षीरसागर, डॉक्टर सारिकाताई क्षीरसागर यांच्यासह तमाम शिवभक्त नागरिकांनी छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन केले. बीड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरात सर्वत्र भगवे झेंडे लावण्यात आले होते. विद्युत रोषणाईनं परिसर उजळून गेला होता. संपूर्ण शिवसृष्टी आणि शिवतीर्थ परिसर भगवामय झाला होता. जय शिवराय अशा गगनभेदी घोषणांनी शहर दणाणून गेलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज यांना मानवंदना देण्यासाठी सकाळपासूनच नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. जिल्हाभरात विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सार्वजनिक शिवजयंती उत्सव समिती बीड शहरच्या माध्यमातून आगळ्या वेगळ्या स्वरूपात शिवजयंती साजरी करण्यासाठी आयोजन करण्यात आलं आहे. आज बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण इथं सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. शिवजयंती सोहळ्यात सर्व बीडकर बंधू भगिनींनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे, असे आवाहन आमदार संदीप क्षीरसागर यांनी केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.